चंदगड तालुक्यातील जनाबाई लांबोरे झाल्या जटमुक्त. अनिस कार्यकर्त्यांच्या प्रबोधनातून झाली मानसिक तयारी. सुमारे सात वर्षांपासून जोपासलेल्या अंधश्रद्धेला मिळाली मूठमाथी.
चंदगड तालुक्यातील बांद्रावाडा येथील सदतीस वर्षीय जनाबाई जानू लांबोरे या गेली सहा सात वर्षे डोक्यावर जटेचे ओझे वाहत होत्या. अपघातानंतर डोक्यावरील गंभीर जखम आणि केसांची निगा न राखल्यामुळे झालेल्या गुंत्यामुळे जटा तयार झाली होती. मात्र परिसरातील अंधश्रद्धाग्रस्त महिलांनी ती जट देवीची आहे, ती काढल्यास देवीचा कोप होईल आणि घराला अपाय होईल अशी भीती दाखवत जट काढण्यापासून रोखले. परिणामी इच्छा असूनही जनाबाई यांना जट कायम ठेवावी लागली. ही बाब लक्षात आल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. विलास पाटील आणि चंद्रकांत पाटील कालकुंद्रीकर यांच्या माध्यमातून अनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, गडहिंग्लज अनिसचे माजी कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे आणि सचिव अशोक मोहिते यांनी जनाबाई यांचे प्रबोधन केले. देवीच्या कोपाची भीती ही केवळ अंधश्रद्धा असून तिचा वास्तवाशी संबंध नसल्याचे समजावून सांगत क्रांतिदिनानिमित्त त्यांच्या डोक्यावरील जट सुरक्षितरित्या काढण्यात आली. याप्रसंगी कुमारी भारती लांबोरे व पाटील परिवार उपस्थित होता. जनाबाई यांच्या जट मुक्तीमुळे गावकऱ्यांमध्ये अंधश्रद्धेविरुद्ध जागरूकता निर्माण झाली असून वैज्ञानिक दृष्टिकोन बळकट करण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.